श्री स्वामी समर्थ. जे स्वामी समर्थांचे परमभक्त असतात ते स्वामींच्या प्रकटदिनी म्हणजेच चैत्र शुद्ध द्वितीयेला अक्कलकोटी वारी करतात. ज्यांना अक्कलकोटपर्यंत जाणे जमत नाही ते जवळपासच्या स्वामींच्या मठात जातात. स्वामींच्या पादुकांवर आपला भक्तिमाथा टेकवतात. नामजपात तल्लीन होतात. केवळ प्रकटदिनी ते मठात जातात असे नाही, तर त्यांना जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा ते मठात जातच असतात आणि मनाने ते खरे तर अक्कलकोटातच वावरत असतात. दिवस असो वा रात्र, ह्या स्वामी भक्तांच्या मुखात स्वामींचे नाम असते, कारण स्वामींच्या नामामृताची गोडी त्यांना कळलेली असते. अखंड नामस्मरणातला स्वर्ग आनंद ते प्रत्येक क्षणी अनुभवतच असतात. जे भक्त स्वामींच्या जपात अखंड असतात त्यांना स्वामींचे स्मरण श्वासोच्छश्वासाइतके सहजपणे होत राहते. ही झाली स्वामी भक्तांची कहाणी. परंतु जे मूलतः अभक्त आहेत त्यांना स्वामी नामातली अमृतगोडी कळणार कशी? अमृताचे प्राशन करण्यासाठी जी नामजिव्हा लागते तीच त्यांच्यापाशी नसते. एक लक्षात घ्या की स्वामी समर्थांचे नाम हे अमृताहून मधुर आहे. ज्या अभक्तांच्या जिव्हेवर नामाचा ठसा उमटतच नाही त्यांच्यापाशी स्वामींच्या नामस्मरणासाठी लागणारे तीव्र ओढ नसते. त्यासाठी पूर्वपुण्याई लागते. नामदेव महाराजांची ह्या नामाच्या संदर्भात फार सुंदर विचार मांडला आहे. महाराज म्हणतात, नामामृत गोडी आहे वैष्णवासी, येरा प्रकृतासी कळेनाची. प्राकृत हे जन भुलले विषयी, नामांचिया गावी कैसे जाती. प्राकृत म्हणजे जे अडाणी लोक आहेत त्या लोकांना नामाचे महत्त्व कधी कळतच नाही, कारण ह्या प्राकृत लोकांचे मर्त्य देहावर विलक्षण प्रेम असते. देहाचे वैषयिक चोचले पुरवण्यात ते अष्टोपहर दंग झालेले असतात. ते नामस्मरणाच्या गावाला कधी जात नाहीत की नामाच्या दिशेने त्यांची पावले चुकूनही वळत नाहीत. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या नामाशी चित्त जेव्हा एकाग्र होते ते ते भक्त भक्तीचा पाऊस कोसळत असतो. त्यांचीच पावले स्वामींच्या मठाकडे सहजपणे वळतात. त्यांचीच भक्तिनजर अक्कलकोटच्या दिशेला केंद्रित झालेली असते. त्यांनाच स्वामींचे दर्शन घडते.